बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. आता मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा चेहरा, संजय राऊत यांचं वक्तव्य, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं चुकीचं आहे, त्यामुळे आता यासाठी आता उद्धव यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी असावा असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. संजय राऊत यांचं वक्तव्य. पुन्हा एकदा उद्धव यांना मुख्यमंत्री पाहायचं आहे आणि त्यासाठी आता संजय राऊत यांच्याकडून उद्धव ठाकरे यांचं नाव हे आता पुढे करण्यात येतंय. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा चेहरा, संजय राऊत यांचं वक्तव्य. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर ज्योती वाघमारे यांचं यांनी उत्तर दिलेलं आहे, प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून सुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
मुख्यमंत्र्यांना भरकटलेले म्हणतात, पण स्वतः संजय राऊत हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं खरकटलेलं व्यक्तिमत्व आहे. कधी शरद पवारांच्या तर कधी राहुल गांधींच्या खरकट्यावर जगण्याची त्यांना सवय झालेली आहे. आणि खरा मानसिक आजार तर संजय राऊतांना झालेला आहे आणि त्यामुळं त्यांच्या मानसिक आजारावर उपचार करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून आम्ही त्यांना मदत उपलब्ध करून देऊ.